पाणी हे जीवनामध्ये फार अत्यंत महत्वाचं आहे. पाणी हे जीवन आहे आणि ते बेतानं आणि व्यवस्थित वापरलं गेलं पाहिजे. प्रत्येकानं पाणी हे निर्मिती नाहीये, त्यामुळे आपल्याला कधी ना कधीतरी हे पाणी कमी पडणार आहे जीवनामध्ये. आज आपण बघतोय बरेच जण रस्त्यावर पाणी मारत असतात. नगरपालिकेचे नळ आहेत पण ते खुले राहतात. नगरपालिकेने सुद्धा त्या नळाची व्यवस्थित मेंटेनन्स पाहायला पाहिजे. जिथे नळ मोकळे त्याचा मेंटेनन्स पाहावा. केवळ पाणीपट्टीकडे लक्ष द्यायला नाही पाहिजे. पाणी हे खऱ्या अर्थानं जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे. त्यांच्या लक्षात येतं तर त्यांच्या जीवनासाठी ज्या वस्तू आहेत, आता काच सारखं पाणी एवढं मुबलक आहे, निसर्गात चांगलं आहे, आरोग्याला चांगलं आहे, तर काचचं पाणी सर्वांना कसं योग्य पद्धतीने नळाने प्रत्येकाला चांगलं शुद्ध पाणी कमीत कमी पाणीपट्टीमध्ये मिळेल, तेव्हा या माणसांना या पद्धतीने त्यांच्या जागरूकतेचाही त्यांना लाभ होईल. आणि अशा पद्धतीने पाणी हे जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे, तो सर्वांनी काळजीपूर्वक वापरावा. ही मी सर्व सातारकरांना नाही, अख्ख्या महाराष्ट्रातल्या सजीव लोकांना सांगतोय. त्यामुळं ही खऱ्या अर्थाने गरजेची वस्तू आहे. आपल्या उपक्रमास गुरुवार बागेतर्फे ज्येष्ठ नागरिकांनी मनापासून हरिओम हरिओम तर्फे मनापासून शुभेच्छा आणि सक्रिय सहभाग आहे. धन्यवाद.